अय जीव्या, इकडे. तू तर गावाला गेलतास की?
अनिल शेठ, गावाकडे गेलतो बरं का एम पी एस सीचा अभ्यास सोडून, पण बिरदेवचं भाषण ऐकलं, म्हणलं त्याची आर्थिक परिस्थिती तेवढी चांगली नसताना जर समजा ते I P S होऊ शकते तर आपली ती परिस्थिती जरा चांगलीच आहे. म्हणलं एक दोन वर्ष अभ्यास करूनच पाहतो, अजून एखादी तरी पोस्ट काढताच येईल नाही का.
अरे एक दोन वर्ष म्हणू म्हणू बापाला प्रत्येक वर्षी एका मार्काने गेलोय, एका मार्काने नापास झालोय म्हणू म्हणू नऊ वर्ष काढलीस की रे इथं, एकदा सुद्धा मेन्स दिली नाहीस तू. आणि तू बिरदेवचं भाषण ऐकून आलास. ते शाळेपासूनच हुशार होत रे भया, दहावी टॉपर, बारावी टॉपर, C O E P topper. तुला फक्त त्याची गरिबी आणि मेंढ्याच दिसल्या बघ, मेंढराच. टी व्हीवाल्याने काहीतरी दोन लाईन दाखवल्या म्हणून आलास नाचत. काय तुला पटतंय आणि काय तू भाषण ऐकलंस? अरे ते तिसऱ्या ॲटम मध्ये I P S झाला, I P S तिसऱ्या, आणि तू तू नऊ वर्षात एक मेन्स सुद्धा दिली नाहीस आणि तू म्हणाला आज भाषण ऐकून आलोय. बरं ते सगळं जाऊ दे, अंतकरणातून तुझे तू सांग विचार करून की तुझे तुला तरी वाटतं का तू पास होशील? काय राजा, ऑलरेडी नऊ वर्ष घातलेस, कशाला रा- राहिलेलं आयुष्य वाया घालायलास? आता कुठंतरी पोटा पाण्याला लागला होतास. अवघड आहे तुमचं.